वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया. आज या ठिकाणी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, ते सर्वेसर्वा अर्थातच या साऊंड सिस्टीमचे, या लाईटीचे. एक सुंदर असं ज्यांचं नाव या रंगमंचावरती मुंबईच्या आणि कोकणामध्ये गाजतंय, असे राजेशजी पड्याल यांना सुद्धा त्रिवार मानाचा मुजरा. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. आणि म्हणून म्हणायचं आहे, मेरे किस्मत में तू नहीं शायद, मेरे किस्मत में तू नहीं शायद, क्यों तेरा इंतजार करता हूँ, मैं तुझे कल भी प्यार करता था, मैं तुझे अभी प्यार करता हूँ, मेरे किस्मत में तू नहीं शायद. कुटुंब आणि समाजाचे ऋण कसे फेडावे मजला ना ठाव, तरी हे रसिका तुझ्यासाठी मंचकी घेतली मी आज धाव, तुझ्याच साठी हे रसिका.
आणि म्हणून हृदयाच्या पायथ्याला स्नेहबंधाचा गाव आहे, हृदयाच्या पायथ्याला स्नेहबंधाचा गाव आहे आणि अशा याच स्नेहबंधाला हे लाडक्या रसिका तुझेच नाव आहे, तुझेच नाव आहे, तुझेच नाव आहे. या ठिकाणी प्रतिस्पर्धी शाहीर यांनी मघाशी सुंदर पवाडा पहिला सादर केला, पहिला पवाडा सादर केला. शक्तितुऱ्याच्या नावानुसार स्तवन, गण, गवळण आणि पद, नंतर पवाडा घेतला जातो. बुवा, छत्रपती शिवाजी महाराज निश्चितपणाने या अंतःकरणात आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज नसले असते तर आपल्या कुणाच्याही देवाऱ्यामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती किंवा गणरायाची मूर्ती पाहायला मिळाली नसती, पण त्यांना सुद्धा जन्मदाता मुळारंभ तो गणपतीच होता. आणि म्हणून या ठिकाणी तुमचं स्तवन तुम्ही बघा जे गायलंय, ही चूक पहिले तुमची. शक्तितुऱ्याच्या नियमानुसार जर पास असेल, पासवरती बघा काय आहे ते. आणि म्हणून गणेशाच्या चरणी ही पहिली पुष्पमाला सादर करतोय, लक्ष असू द्या.